अंदर वीडियो नहीं निकाल सकते।
निकल सकते हैं, गवर्नमेंट का रूल, निकल सकते हैं।
अरे, बैंक के अंदर वीडियो नहीं निकाले जा सकते।
निवेदन.
सही करत होते नाही.
काढू शकतो नाही.
नमस्कार, मी अशोक कुटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुका अध्यक्ष. आपल्याकडे शासन, महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे की सर्व शासकीय तसेच सर्व खाजगी आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे. जिथं ग्राहकांशी थेट संपर्क येतो तिथं अधिकाऱ्यांनी सुद्धा मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि कागदोपत्री सगळीकडे जो काय आहे बँकांमध्ये तो दैनंदिन वापरामध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे असा शासनाचा निर्णय आहे. त्या संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
ठीक है।
काय तुमचं काय मत आहे याच्यावर?
मतलब ठीक है सर जी, लेकिन नेशनलाइज बैंक होता है।
मराठीत बोला ना, मराठीत बोला ना.
मराठीत बोला ना.
नाही येत marathi.
तो इतनी marathi तो नहीं आती समझ में, तो क्या है, सारा समझ में आता है।
क्यों का नाही येत?
नाही यायला पाहिजे
बँकेचं नाव maharashtra काम करूया.
हिंदी से काम
ना सर, marathi यायला पाहिजे ना. शासन निर्णय आहे की इथं marathi आली पाहिजे. तुमचं थेट ग्राहकांशी जिथं संपर्क येतो तुम्हाला तिथं marathi आली पाहिजे.
तुम्ही maharashtraमध्ये काम करताना तुम्हाला maharashtraमध्ये marathi ही आलीच पाहिजे. तुम्हाला marathi शिकायची मानसिकता जर नसेल तर ज्या राज्यामध्ये हिंदी चालती तिथं तुम्ही जाऊन काम करू शकता. कळलं मी काय बोललो?
तुमच्या जागी एखादा आमचा स्थानिक माणूस बसेल काम करत. बँकेचं नाव maharashtra आहे, तुम्हाला marathi भाषा बोलता येत नाही, तुम्ही आमच्या इथून काम
स्थानिक नाही, marathi.
आता समजा इथं एखादा तुमच्याशी एखादा तुमचा जो ग्राहक आहे तो तुमच्याशी संवाद करायला आला आणि तुम्हाला तो जो काय बोलतोय ते तुम्हाला समजत नसेल किंवा तुम्ही जे काय बोलताय ते त्याला समजत नसेल तर काय करणार?
करताय. आमच्या marathi माणसाचे पैसे जातात इथं.
ते लोक त्याला म्हणणार घरी निघून जा, हिंदीत बोल म्हणणार. तशीच बोलतात ते लोक.
आता मॅडम नाही का बोलले मेरे को नहीं आती.
आता तुमच्या त्या मॅडम आमच्याशी बोलतोय बोलल्या की मेरे को marathi नाही आती. मग जर समजा एखादा ग्राहक जो तुमचा खातेदार आहे इथला तो तुमच्याशी बोलायला आला तर तुमचं आणि त्यांचं संभाषणच जर एकमेकाला कळत नसेल तर त्याचा व्यवहार कसा करणार पुढं?
सर जी, किसी का काम नहीं हुआ क्या, ऐसा कुछ है तो बताइए मुझे।
नाही नाही,
कंप्लेंट आहेत भरपूर इथल्या लोकांच्या.
अशा किती अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर तक्रारी आहेत.
आपकी बहुत कंप्लेंट है बैंक की इधर की. कंप्लेंट आने के बाद आप अपने चेंजेस करेंगे क्या? marathi लोग का पैसा बैंक में रखते हैं, वो चलता है.
देखो सर, तुम्हाला स्पष्ट सांगतो, स्पष्टपणे सांगतो, आज आम्ही प्रेमाने इथं बोलतोय. उद्यापासून तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये जर इथं marathi शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असेल त्यांनी फटके खाल्ल्याशिवाय जाणार नाही. मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता, तो मार खाऊनच जाणार इथून. तुम्हाला marathi शिकणं हे अनिवार्य आहे, मराठीत बोलणं हे अनिवार्य आहे, कारण राज्य शासनाने marathi भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे.
आणि आपली राज्यभाषा आहे marathi. जर बँकांमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय आहे. तुम्हाला जर बोलता येत नसेल marathi तर मग आमचे ग्राहक दुसऱ्या दुसऱ्या बँकेत, maharashtra बँक आहे, दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार, कम्प्लीट कसा होणार?
ते आता बाहेर लावले.
तुमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे, त्यांना समजा काही खरेदी करायची, त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल, समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल, कसं काय शक्य आहे?
आता या बँकेच्या जाहिराती तुम्ही लावल्या त्या
आणि ते बँकेच्या बाहेरच्या
बाहेर सगळे बोर्ड आहे ना इंग्लिश मध्ये.
इंग्लिशमध्ये आहेत.
इंग्लिशमध्ये.
कसं काय करणार?
कुणाला कळणार ते इंग्लिश?
इथं सगळे, इथं 99%
इंग्लिश स्क्रीन लावली, ते पण इंग्लिश
हा,
लोक marathi आहेत, त्यांना कसं काय
आहे.
वयस्कर लोकांना कोणाला कळणार इंग्लिश?
कळणार?
आता वयस्कर लोक पेन्शन घ्यायला जे म्हातारे येतात.
अरे सर जी, आप लोग तो ऐसे बता रहे जैसे मैंने किया सारा. अरे बैंक चल रहा है इतना बड़ा, मान लीजिए ऑल इंडिया में.
अरे
तुम्ही तुमच्यापासून चालू करा.
अरे, आपके हाथ में आप ब्रांच मॅनेजर आहे ना?
तुम्ही मराठीत बोला. तुमच्यापासून चालू करा. तुम्ही मराठीत बोला
तुम्ही मॅनेजर आहे,
हा,
पहिलं, मग स्टाफ मराठीत बोला.
मॅनेजरला पहिलं आलं पाहिजे. मॅनेजरला तर आलंच आलंच पाहिजे marathi.
असा बोलतो की तुला कळतच नाही.
मॅनेजरला तर marathi आलंच पाहिजे. ठीक आहे, मी
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है सर ये?
हा
काय?
ए,
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है?
तुला marathi येत नाही
अग्रेसिव्ह क्यों हो रहा है बोले तो आप बात
marathi बोल.
म्हणून marathi बोलायला लावीत
ठीक से करो ना.
काम करा थोडी.
कानाखाली एक.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कस्टमरला कोणता त्रास होतो का?
ऐक ना.
ए, चल, चल, हो बाय, हो बाय, हो बाय, हो बाय.
marathi आहे ना? marathi आहे ना तू?
बाजूला त्याची बोल.